दादा सर्वसाधारण साठी जागा सुटलेली आहे खरंतर आपलं बहुमत आहे या ठिकाणी खूप साऱ्या नावांची चर्चा आहे एकूणच काय परिस्थिती निर्माण होईल सोलापूर महापालिके सर्वप्रथम सर्वांना गणेशजयंतीच्या शुभेच्छा देतो आज सोलापूर महानगरपालिकेचं महापौरपद सर्वसाधारण खुल्या गटासाठी निघालेलं आहे चिठ्ठी त्या अनुषंगाने आता शहराच्या अध्यक्ष अभिनेत्री तळवळकर त्या इच्छुक लोकांच्या किंवा या यामध्ये पात्र होऊन होणारे संभाव्य नावं पालकमंत्री महोदय किंवा प्रदेशाला पाठवते याबाबत प्रदेश योग्य ती धंदे घेऊन साधारण किती नावं पाठवली जातील कारण सर्वसाधारण खुल्या गटासाठी हा फुटलेला एकंदरीत ज्यांनी ज्यांनी इच्छा व्यक्त केली आहे त्या सगळ्यांचेच नावं शहराध्यक्ष पाठवतील प्रदेश किंवा विशेषतः पालकमंत्री महोदय आवश्यक ते निकष ह्या जोडीला लावून त्यात जो नाव आहे निकष निकष काय असत त्यामुळे तुम्ही कसं सांगू शकणार नाही एकंदरीत पक्षाला काय वाटतं पालकमंत्री महोदयांच्या एकंदरीत शहराचा त्यांचाही अभ्यास मोठा आहे कोणाला दिलं पाहिजे बैठक कधीपर्यंत होऊ शकते कधीपर्यंत निर्णय अद्याप तर काही सूचना नाही कदाचित उद्या पालकपत्री मोरेस सोलापूरला येतील त्यावेळेस त्यावरती चर्चा होऊ शकते आता मध्ये मध्ये सर्वाधिक नगरसेवक आहे मध्य मध्ये मध्यचा महापौर होईल पक्षाचा महापौर भाजपचा होईल सगळेच पक्षाचे सगळेच आपले सगळ्यांचेच पक्षासाठी उभार पक्षातला आपला महापौर पार्टी निर्णय आता लडक्या बहिणीला न्याय मिळेल का यावेळेस लाडक्या बहिणीला न्याय मिळेल का इच्छा असणं स्वाभाविक आहे परंतु एकंदरीत मागचे पाच वर्ष महिलांसाठी होतं त्याच्यापूर्वी पाच वर्ष महिलांसाठी राहिलेलं आहे त्या अमरावती वापसे असतील शेवंत ते पवार असतील चंदी असतील ह्या कालावधीत आता तरी ओपन आहे म्हणल्यानंतर ओपनचा अर्थ काय तर सगळ्यांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त होणं नाही पक्षाला जर वाटतं योग्य तर कसाही निर्णय होऊ शकतो नाही असं म्हणता येणार नाही Uh, कुठे फॅमिली ते जी आहे सोलापूर महापालिकेचा इतिहास पाहिला तर कुठे फॅमिली जी सर्व तो महापौर या ठिकाणी व्हायचा आणि सध्या विनायक पोंड्याल पृथ्वीश कोटे या लोकांची नावं फिरत आहेत किंवा नाव फॅमिलीमधून पुढे येऊन तसं नाव पुढे येण्याचं काय कारण नाही वास्तविकता कालच मी सोशल मीडियावरती किंवा वरिष्ठांनाही तसं माझी भावना खवली आहे की कुठल्याही गटातट असा नाही माझे कुठेही विगद गट आहे भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करतो विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एफ डी एफ बॉस त्याच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाने आम्ही असते पालकमंत्री जयकुमार वरे असतील सचिन दादा असतील आम्ही येत आम्हाला टीम डी एफ म्हणून काम करणं जास्त आवडते दादा ह्यावेळेस म्हणजे ज्या जुन्या चेहरे महापौर म्हणून दिसण्याची शक्यता आहे का नवीन जे आहे ते धक्का तंत्र दिसेल सोलापूरमध्ये काय पक्षाच्या मनामध्ये आहे की आत्ता आज मी सांगू शकत नाही भारतीय जनता पार्टीचं एकंदरीत आजपर्यंतचा कामकाज पाहता काही आठवणी करू शकतो ओके थँक्यू आहे थँक्यू हीच बातमी